घोडा हा वेगवान आणि बलवान प्राणी आहे. ते लांब पल्ल्यापर्यंत सहज धावू शकतात. इतिहासावर नजर टाकली तर त्यांच्या निष्ठेमुळे त्यांनी त्यात किती महत्त्वाची भूमिका बजावली हे लक्षात येईल. शिवाय, त्यांनी त्यांच्या मालकांना मदत केली आणि वाचवले. उदाहरणार्थ, चेतक हा एक प्रसिद्ध घोडा होता. याव्यतिरिक्त, अरबी घोडे जगभरात लोकप्रिय आहेत. घोडा हा शाकाहारी आणि पाळीव प्राणी आहे. ते खूप फायदेशीर देखील आहे. घोड्याला चार पाय, दोन डोळे, नाक, दोन कान आणि शेपूट असते. त्यांचे पाय खूप सडपातळ पण खरोखर मजबूत आहेत. घोडे हे वेगवेगळ्या आकाराचे, रंगांचे आणि आकारांचे घोडे सापडतात. हे सर्व त्यांच्या जाती आणि जनुकांवर अवलंबून असते. घोडे अनेक रंगात असतात. पांढरे, लाल, तपकिरी, काळे, राखाडी घोडे आहेत आणि कधीकधी त्यांच्यात रंगांचे मिश्रण देखील असते. जगातील जवळपास प्रत्येक देशात घोडे आहेत. अरेबियन घोडा अतिशय वेगाने धावण्यासाठी लोकप्रिय आहे. फॉल्स हे तरुण घोडे किंवा लहान घोडे असतात. माता घोडा एका वेळी एका बछड्याला जन्म देतो. घोडा 25 ते 30 वर्षांपर्यंत जगतो. तथापि, ते त्यांच्या राहण्याच्या स्थितीवर अवलंबून असते. घोडे गवताळ भागात किंवा शेतात राहणे पसंत करतात जेथे ते गवत, पाने आणि इतर सर्व प्रकारचे हिरवेगार खाऊ शकतात. घोडे ठेवण्यासाठी लाकडापासून बनवलेली इमारत म्हणजे तबेला हा माणसे बांधतात. मानव अनेक प्रकारे घोड्यांचा वापर करतो. प्राचीन काळी घोड्यांचा वापर युद्धांमध्ये केला जात असे कारण सैनिक त्यांच्यावर शत्रूंशी लढण्यासाठी रणांगणात जात असत. आजकाल घोडे उत्तम धावपटू असल्याने त्यांचा खेळात वापर केला जातो. ते स्पोर्ट्स पोलो, घोडेस्वारी इत्यादी खेळांमध्ये वापरले जातात. भारतात घोड्यांचा वापर गाड्या ओढण्यासाठी आणि शेतातही केला जातो. घोड्याच्या मृत्यूनंतर आम्ही त्यांची हाडे, कातडे आणि केस देखील मिळवतो, ज्याचा उपयोग औषध, गालिचा आणि इतर चामड्याचे साहित्य बनवण्यासाठी केला जातो. लोक घोड्यांचा अनेक प्रकारे वापर करतात. त्यापैकी एक म्हणजे जेव्हा ते प्रवास करतात किंवा त्यांच्या पाठीवर स्वार होतात. जर आपण भूतकाळाकडे पाहिले तर आपण पाहतो की ते युद्धांमध्ये वापरले गेले. सैनिक त्यांच्यावर रणांगणात लढण्यासाठी जात असत. घोडे बऱ्याच कामांसाठी योग्य आहेत. ते मनोरंजन उद्योगात देखील वापरात येतात. घोड्यांच्या काही जाती अतिशय सुंदर आणि शांत असतात. त्यांना शेतात पाळीव प्राणी म्हणूनही ठेवले जाते. थोडक्यात, घोडा हा आपल्या परिसंस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वार्थी कारणांसाठी त्यांचे शोषण करण्याऐवजी आपण त्यांच्यावर प्रेम आणि संरक्षण केले पाहिजे. शेवटी, त्यांचे अस्तित्व मानवी जगण्यासाठी महत्त्वाचे आहे.